माजी नगरसेवक राजन मराठे यांचा वाढदिवस समाज कार्यातून साजरा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकता नगर येथील माजी नगरसेवक, लोकप्रिय समाजसेवक राजन मराठे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, महिला मंडळ, युवा वर्ग आणि विशेषतः विभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक सामाजिक उपक्रम वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले. राजन मराठे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे व आजी माजी नगरसेवक उपस्थित होते.
आपल्या डोंबिवली क्षेत्रातील एक नामवंत उद्योगपती आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक प्रसिद्ध असा उद्योगपती, सन्माननीय माझे सहकारी, माझे मित्र राजनजी मराठे यांचा आज वाढदिवस आहे. आणि राजनजी मराठेबद्दल जे बोलायचं तेवढं कमी आहे, कारण लोकोपयोगी कामामध्ये व्यस्त असणार हा व्यक्तिमत्व, लोकांच्या गरजा काय आहेत, लोकांना काय मदत केली पाहिजे याच्यासाठी अतिशय धावून जाणारा असा हा महाराष्ट्र नवनिर्माण पक्षाचा कार्यकर्ता, प्रचंड लोकांशी संपर्क असलेला हा कार्यकर्ता आणि आज वाढदिवस आहे म्हणून आपण पण स्वतः जाऊन त्यांचं अभिषेचन केलं पाहिजे. आणि त्यामुळे मी एक कल्याण ग्रामीणचा आमदार म्हणून मी त्यांना आज मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याही माध्यमातून मी त्यांना भरघोस अशा शुभेच्छा देतो. त्यांचं पुढचं आयुष्य, पुढच्या वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.